दादा, दादा. Sir, sir, mobile.
बावनकुळे साहेबांबरोबर एक बैठक घ्यावं लागेल. सगळे Maharashtra Maharashtra लावावं लागेल. मग कधी लावावं? कधी कधी बैठक आहे? जिल्हाध्यक्षांनी सांगितलं तुम्ही प्रभारी मागून घ्यायचे.
तू लावून बघ.
सर्वांना अशी विनंती आहे की आपण पाठीमागे जी जागा आहे त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी बसून घ्यावं. या ठिकाणी जे आपले पदाचे माजी प्रदेश अध्यक्ष तथा रावसाहेब पाटील दानवे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. माध्यमांचे जे प्रतिनिधी आहेत, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, या सर्वांना विनंती अशी आहे की यामध्ये माननीय दानवे साहेब आपल्या सर्वांना भेटण्यासाठी बाजूच्या सभागृहामध्ये फोटो घ्यावे आणि नंतर बाजूच्या सभागृहामध्ये आपण सगळ्यांनी बसून घ्यावं अशी सर्वांना नम्र विनंती आहे. माध्यमांच्या प्रतिनिधींना पुन्हा एकदा विनंती आहे की सर्वांनी सभागृहामध्ये बसून घ्यावं अशी हा, उघड आहे.
आपल्या परंपरेनुसार भारतीय जनता पार्टीच्या एकदा भारत माता की, भारत माता की. माननीय संजयजी केनेकर तथा आपले नेते माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, देवीदास भाऊ राठोड, जिल्ह्याचे अध्यक्ष ग्रामीण दक्षिणचे डॉक्टर संतुकरावजी हंबर्डे, महानगरचे अध्यक्ष दिलीपराव कंदकुर्ते, नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष. ठीक ठीक आहे.
समाजाचे त्यांना प्रोटेक्ट करतायत, त्यांच्या बाजूने बोलतायत. दुसरीकडे मराठा जे आंदोलन आहे, उपोषण आहे, ते तर सर्रास शिव्या घालतात, दगडफेक करतात, गाड्या फोडतात, अडवतात, गावात जाऊ देत नाही. दोन आंदोलनामध्ये काय फरक वाटतो?
मला असं वाटतं की आता हा जो विषय आहे हा राजकीय विषय कोणत्याही राजकीय पक्षानं किंवा राजकीय नेत्यांनी करू नये. सर्व समाजाचे नेते, सत्ताधारी पार्टी आणि विरोधी पक्षाच्या लोकांनी एकत्र येऊन दोन्ही बाजू समजून घेऊन यातला मध्य काढला पाहिजे. आपण कितीही प्रेसमध्ये किंवा अन्य ठिकाणी त्याची चर्चा केली तर त्याचा मार्ग फक्त एकच आहे की सगळ्यांनी एकत्र येऊन हा विषय सोडवला पाहिजे.
नाही, माझं म्हणणं असं आहे की ओबीसीचं जे काही उपोषण सुरू आहे ते राजकीय इन्फ्लुएन्स आहे, ओबीसी नेत्यांनी त्याला पाठबळ दिला असा आरोप होतोय, त्यामुळे ते त्यांच्या राजकीय नेत्यांना प्रोटेक्ट
मला असं वाटतं की या विषयामध्ये मी जे सांगितलं तेच बरोबर आहे. कोणी कोणाला कसाही पाठिंबा दिला असला तरी त्या मत त्यापेक्षा सगळ्या नेत्यांनी एकत्र होऊन हे सोडवलं पाहिजे.
अशोक चव्हाणांनी घेतला, त्यानंतरही पराभव झाला. आता जी बैठक घेतली त्यामध्ये कार्यकर्त्यांनी काय सांगितलं?
ही बैठक कोणा निवडणुकीत काय केलं याच्यासाठी बैठक नव्हती. जे झालं ते झालं. जनादेश आम्ही स्वीकारला आणि हा जनादेश स्वीकारून आम्ही पुढच्या निवडणुका ज्या येतील आता विधानसभेच्या, जिल्हा परिषदच्या, पंचायत समितीच्या, महापालिकेच्या, त्यासाठी सगळ्यांनी कामाला लागावं यासाठी ही बैठक करण्यात आली.
मराठा आणि ओबीसी दोघांचे आंदोलन.
मला असं वाटतं की अशोक चव्हाण सोबत आले म्हणून आमचं नुकसानही झालं नाही आणि अशोक चव्हाण नसतं तरी हीच परिस्थिती असती असं मला वाटतंय. कारण ते काही एका मतदारसंघाचा विषय नाही आहे, काही अशोक चव्हाण साहेबाचा दोष आहे असं मी मानत नाही. सगळ्याच मतदारसंघात थोड्याफार प्रमाणात असा फरक झाला आहे. त्यांच्या येण्याचा आणि त्यांच्या जाण्याचा हा काही दोष नाही देता येत त्यांना पण.
फायदा झाला का? फायदा झाला का? साहेब, नुकसान नाही झालं तर फायदा झाला.
हा एक आहे बघा, मी पूर्ण भारतीय जनता पार्टी Maharashtra च्या संदर्भात बोलतो. अशोक चव्हाण आल्यामुळं फायदा झाला का, अशोक चव्हाण आल्यामुळं तोटा झाला का, ना त्यांच्यामुळं तोटा झाला असंही म्हणत नाही आम्ही, त्यांच्यामुळं फायदा झाला असंही म्हणत नाही आम्ही. आमचं स्पष्ट मत आहे की जनादेश होता, जनतेनंच निवडणूक हातात घेतली होती आणि त्याच्यामुळं हे निकाल लागले.
मराठा आणि ओबीसी दोघांचे आंदोलन.